नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे आपल्या nokri maharashtra या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी महाज्योतीमार्फत एक महत्त्वाचं परिपत्रक जाहीर झालेलं आहे. त्याची माहिती आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे विद्यार्थी JEE NEET MHT-CET 2025, 26, 27साठी परीक्षापूर्व ऑनलाईन परीक्षाकरिता अर्ज करणार होते, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना महाज्योतीमार्फत जाहीर झालेली आहे. तर जाणून घ्या, अशी कोणती सूचना आहे जी महाज्योतीमार्फत तुम्हाला आलेली आहे, ते संक्षिप्तपणे बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई कार्यालय, व्यवस्थापित संचालक, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योतीमार्फत एक परिपत्रक जाहीर झालेले आहे. ते दिनांक 21/7/2025 रोजी. त्यामध्ये जो विषय तुम्हाला सांगितला होता तो विषय आहे की JEE NEET MHT-CET 2025 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणकरिता अर्ज करणाऱ्या संबंधित विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या सूचनेमध्ये दिले आहे की महाज्योती संस्थेमार्फत JEE NEET MHT-CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षण राबवण्यात येत असून इच्छुक विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याकरिता दिनांक 15/5/2025 रोजी अर्ज करण्याची लिंक महाज्योतीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली होती. तसेच विद्यार्थ्यांनी सदर योजनाकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याकरिता विनंती केली होती आणि विद्यार्थ्यांना दिनांक 20/7/2025 रोजी पर्यंत मुदतवाढ देखील देण्यात आलेली होती. परंतु इयत्ता 11वी या वर्गाचा विज्ञान शाखेत प्रवेश घेण्याची प्रक्रिया सुरू होण्यास आणखी काही दिवस विलंब होत असल्याने पुन्हा सदर योजनेची ऑनलाईन अर्ज करण्याकरिता मुदतवाढ देण्यासाठी विनंती विद्यार्थ्यांनी महाज्योती या कार्यालयात केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी केलेली विनंती विचारात घेता सदर योजनाकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व या अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना अर्ज दुरुस्ती, वैध नॉन क्रिमिनल बोनाफाईड प्रमाणपत्र व इतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याकरिता दिनांक 31/7/2025 रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात आले आहे मित्रांनो. आणि सर्व संबंधित विद्यार्थ्यांना याची नोंद घ्यावी असे त्यांनी या परिपत्रामध्ये सांगितले आहे मित्रांनो. तर तुम्ही जे काही महाज्योतीमार्फत तुम्हाला सूचना मिळाली आहे ते संपूर्ण सूचना लक्षात घेऊन सगळे डॉक्युमेंट वगैरे अपलोड करून द्या. तर मित्रांनो, ही होती एक आवश्यक माहिती, ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवली आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमार्फत तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि माझं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तर त्याला पण तुम्ही फॉलो करून घ्या, कारण मी तिथे सगळ्या प्रकारच्या योजनेची माहिती टाकतो आणि अशाच प्रकारच्या सूचना देखील टाकतो. तर तुम्ही त्या चॅनलला नक्कीच फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळत जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.